झारखंडमधून एक आश्चर्यकारक बातमी समोर आलेली आहे. ही बातमी वाचल्यानंतर सगळेजण आश्चर्यचकित झालेले आहेत. झारखंडमध्ये एका व्यक्तीला काम करत असताना साप चावला. त्यानंतर त्या चिडलेल्या व्यक्तीने त्या सापाला पकडून त्याला तीन वेळा चावले. त्यामुळे या बातमीचा खूपच हाहाकार झालेला आहे. मजुराने तीन वेळा त्या सापाला चावल्याने तो साप मेला आहे, परंतु तो मजूर वाचलेला आहे. त्यामुळे नक्की विषारी कोण होते असा प्रश्न आता सगळ्यांना पडलेला आहे. झारखंडमधील संतोष लोहारसोबत हा प्रकार घडलेला आहे. सध्या हॉस्पिटलमध्ये त्याच्यावर उपचार सुरू आहेत आणि त्याची प्रकृती आता चांगली आहे. संतोष हा रेल्वे प्रकल्पामध्ये खोदकाम करत होता. जंगलाच्या भागात रेल्वे लाईन टाकण्याचे काम सुरू होते. खोदकाम करत असताना एका सापाने त्याला एकदा दंश केला, तरी तो खोदतच राहिला. त्यामुळे सापाने त्याला दुसऱ्यांदा दंश केला. रागावलेल्या संतोषने त्या सापाला पकडले आणि तीन ठिकाणी त्याचा चावा घेतला. त्या सापाला पकडण्यासाठी त्यांनी लोखंडी सळीचा वापर केला होता, परंतु संतोषने त्याचा चावा घेतल्यानंतर साप जागेवरच मेला. संतोषने ही घटना आधी ऐकली असल्याचे सांगितले आहे. त्याने सांगितलं की मी गावातील लोकांकडून ऐकलं आहे, जर तुम्हाला सापाने एकदा दंश केला तर तुम्ही त्याला दोनदा चावा. साप जर दोनदा चावला तर त्याला तीनदा चावा. असे केल्याने सापाच्या विषाचा परिणाम तुमच्यावर होत नाही. संतोषने हीच आयडिया वापरून त्या सापाला तीन वेळा चावा घेतला आणि तो साप जागीच ठार झाला. परंतु सुदैवानं संतोषचा जीव वाचला. तो सध्या रुग्णालयात उपचार घेत आहे आणि त्याची प्रकृती देखील धोक्याबाहेर असल्याचे डॉक्टरांकडून सांगण्यात आलेले आहे. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आत्ताच या एस एस ब्रोस्टाईल या चॅनलला सबस्क्राईब करा आणि.